दंडकारण्यात माओवाद्यांच्या विरोधात मोठी कारवाई आता सुरू झाली आहे. मार्च 2026 पर्यंत माओवाद संपुष्टात आणण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं जे विधान आहे त्या अनुसरूनच ही मोठी कारवाई होत आहे. महत्त्वाचा आपण जर बघितलं तर गडचिरोली असेल, छत्तीसगड असेल, ओरिसा असेल, तेलंगणा असेल, त्या भागात गेल्या काही दिवसापासून माओवाद्यांच्या विरोधात आक्रमक कारवाया सुरू आहेत. त्यामुळे माओवाद्यांनी आता सुरक्षित स्थळ शोधण्याच्या दिशेनं प्रयत्न केले होते, पाऊल टाकलं होतं आणि त्यातूनच त्यांनी महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा आणि ओरिसाचा हा जो सीमावर्ती भाग आहे त्या भागातल्या कर्रेगट्टाच्या पहाडावर आश्रय घेतला आहे. कर्रेगट्टाचा हा पहाड आपण बघितलं तर चार राज्याचा सीमावर्ती भाग आहे. महाराष्ट्राच्या हद्दीतल्या या जंगलापासून काही किलोमीटर अंतरावर ते कर्रेगट्टाचं पहाड आहे आणि त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची लोकवस्ती फारशी सहसा दिसत नाही आपल्याला आणि अशा भागात माओवाद्यांनी त्या ठिकाणी आपला आश्रय घेतलेला आहे आणि 1000च्या जवळपास सशस्त्र माओवादी त्या ठिकाणी आहेत अशी विश्वसनीय माहिती सुरक्षा दलांना मिळालेली आहे. आता आपण जर बघितलं तर हे अभियान नेमकं कसं राबवलं जात आहे, केंद्रीय गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसारच गेल्या काही दिवसांपासून याची आखणी करण्यात आली होती. महत्त्वाचं म्हणजे कर्रेगट्टाच्या पहाडी संदर्भात माओवाद्यांनी एक विधान केलं होतं की कर्रेगट्टाच्या जवळपास नागरिकांनी, स्थानिक आदिवासींनी येऊ नये, त्या भागात आम्ही IEDची स्फोटकं लावून ठेवलेली आहेत असं माओवाद्यांनी नमूद केलं होतं. म्हणजे एका प्रकारे माओवाद्यांनी त्या भागात आपलं वास्तव्य असल्याची कबुली दिली होती आणि त्यातूनच त्या ठिकाणी जे आहे सुरक्षा दलांनी माओवाद्यांना घेरण्याची योजना तयार केली. ही योजना एकूणच गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये तयार करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 राज्याचे सुरक्षा दलाचे जवान आहेत, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या भूमिकेत CRPF आहे. CRPFचे DG जे आहेत ते स्वतः याचं मॉनिटरिंग करत आहेत. कोब्रा बटालियन आहे, स्पेशल टास्क फोर्स आहे, त्यासोबतच ग्रेहाउंड्स तेलंगणा आंध्र प्रदेशचं जे आहे माओवाद्यांच्या विरोधातलं सगळ्यात मोठं पथक, त्यांचा समावेश आहे. C-60ची मदत घेतली जात आहे आणि यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे MI-17 helicopter हे जे आहे ते मदत पोहोचवण्यासाठी माओवाद प्रभावित भागात तैनात आहे. मात्र या विशेष अभियानामध्ये MI-17चा वापर केला जात आहे. विशेष जे ड्रोन आहेत त्या ड्रोनचाही वापर या ठिकाणी सुरक्षा दल करत आहेत. 2 दिवसापासून या ठिकाणी येण्यासाठी सुरक्षा दलांनी जे आहे आगेकूच केली होती. आज पहाटे या ठिकाणी एक मोठी चकमक झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे 2 दिवसात काही IEDची जी स्फोटकं होती त्या भागातली ती स्फोटकं काढण्यास सुरक्षा दलांना यश आलेलं आहे, कारण पावलोपावली स्फोटकं त्या ठिकाणी माओवाद्यांनी IEDची लावलेली आहे आणि त्यानंतरच सुरक्षा दलांनी आता या संपूर्ण परिसराला वेढा घातलेला आहे. हे अभियान जे आहे एका दिवसात संपण्याची शक्यता नाही आहे, कारण यामध्ये मोठे माओवादी नेते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. 1000 माओवादी जे आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या भूमिकेमध्ये आहेत माओवाद्यांचा क्रूर कर्मा असलेला माओवादी नेता माडवी हिडमा. हिडमा हा असा माओवादी आहे जो माओवाद्यांची बटालियन संचालित करीत असतो. आतापर्यंत जे मोठे मोठे हल्ले झालेले आहेत त्यामध्ये 76 CRPFचे जवान जे शहीद झाले होते ती घटना असेल, त्यासोबतच राणी बदलीची एक मोठा एन्काउंटर आहे ज्यामध्ये 50पेक्षा CRPF जवान शहीद झाले होते. अशा वेगवेगळ्या घटना आहेत, त्या सगळ्यांचा मास्टरमाइंड हा माडवी हिडमाचा आहे आणि हिडमावर सगळ्या राज्यांचा मिळून 6 कोटीपेक्षा जास्तीचं बक्षीस आहे. त्यामुळे हिडमाची या ठिकाणी उपस्थिती असण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यासोबतच तेलंगणा स्टेट कमिटीचा प्रमुख असलेला दामोदर असेल, चंद्रन्ना असेल, देवा असेल, असे मोठे माओवादी नेते उपस्थित आहेत. या सगळ्यांना घेरण्याचं लक्ष आता सुरक्षा दलांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि त्यातूनच हा जो संपूर्ण परिसर आहे तो घेरण्यात आलेला आहे. ही पहाडी एक पहाडी म्हणता येणार नाही, 5 ते 10 किलोमीटर परिसरात पसरलेला पहाडीच्या या पर्वतरांगा आहेत आणि अशा ठिकाणी माओवाद्यांना घेरण्याचे प्रयत्न सुरू आहे. आज सकाळी झालेल्या चकमकीत 5 माओवादी ठार झालेले आहेत. हे अभियान 3 ते 4 दिवस आणखी सुरू राहणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे देशातलं आजपर्यंत माओवाद विरोधी अभियानातलं किंवा सुरक्षा दलांचं हे सगळ्यात मोठं अभियान आहे ज्यामध्ये तब्बल 20,000 जवान सहभागी झालेले आहेत. त्यामुळे यात नेमकं किती यश मिळेल हे पाहावं लागेल. मात्र मार्च 2026 पर्यंत माओवाद्यांचं जे पूर्ण आव्हान आहे ते संपुष्टात आणण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं लक्ष आहे आणि त्या दृष्टीनंच सगळ्या दंडकारण्यातल्या राज्यांच्या सुरक्षा दलांचं यामध्ये आता योगदान आहे आणि त्या दृष्टीनं सुरक्षा दल पाऊल टाकत आहेत. त्यात नेमकं किती यश मिळेल हे आपल्याला पाहावं लागेल. महेश तिवारी, महाराष्ट्र छत्तीसगड सीमा, गडचिरोली.